नमस्कार सर्व ताईंना. आज मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कालचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. मुलांसाठी चपात्या करणार आहे. पीठ मळून घेतलेले आहे आणि आम्हाला एक भाकर बनवते. आज मी वरईचा भात बनवणार आहे, त्यांच्यासाठी भाकर बनवते. राजगुऱ्याची भाजी टाकून दिली. भाजी आपली छान शिजते बघा. आता दुसऱ्या गॅसवरती चपात्या करून घेते. देवीची आरती करून घेतली. आज खूप काम होते. 2 दिवस झाले साड्या आणि ब्लाऊज द्यायचे होते, तेच करत बसले. 2 दिवसापासून काही शूट घेतले नाही. आज संध्याकाळी मी व्हिडिओला सुरुवात केली, त्यामुळे तुम्हाला कालचा पण व्हिडिओ दाखवता आला नाही. रताळी पण उकळून घेतलेली आहे. रताळ्याची खीर बनवायची. 2-3 दिवसापासून रताळे आणलेले आहे, पण बनवलीच नाही, कारण काम घरामध्ये भरपूर होते. ब्लाऊज आणि साड्या द्यायच्या होत्या, त्यामुळे 2 दिवस झाले काहीच शूट पण घेतले नाही आणि तुमच्यासोबत पण मला काही शेअर करता आले नाही. आज म्हटलं थोडासा छोटासा का होईना छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे, जास्त काही मोठा करणार नाही. भाजी आपली छान बारीक गॅसवरती ठेवलेली आहे, दाखवते तुम्हाला पण. राजगिऱ्याच्या भाजीमध्ये 2 प्रकार येतात, लाल आणि हिरवा. ही हिरवी आहे. हिरवी भाजी छान लागते चवीला, लाल भाजीला एवढी चव येत नाही. आणि या भाजीमध्ये पाणी टाकत नाही, बिना पाण्याचे झाकण ठेवलं तरी ती भाजी छान होते. देवाची आरती करून घेतली. देवाजवळ दिवे, तुळशीजवळ दिवा सर्व लावून घेतलं. त्यानंतर मी माझ्या स्वयंपाकाला लागले. रताळे आपले शिजून झालेले आहेत. रताळ्यावरची साल काढायची आणि साधी सिंपल खीर आहे रताळ्याची, ती मी आज बनवणार आहे. म्याऊ आमची झोपलेली आहे, TV बघते ती पण. TV बघता बघता झोपून गेली, तिला TV लावून दिलेली आहे. चला करते स्वयंपाक, उशीर होईल, कारण आमच्या सागरला पण शनिवार आहे, त्याला दुपारी खिचडी बनवलेली होती, तो खाऊन गेला. मुलांसाठी बनवते कोबूची भाजी, कारण दोघंच आहे. कोबूची भाजी तशी पण मुलांना आवडती, भाजी आणि चपाती खाऊन घेतील. वरण भात काही लावणार नाही, भाजी चपातीमध्ये त्यांचं होऊन जातं. वरई आणि भगर अशी 2 नावं आहेत भगरीला. काही भागामध्ये भगर म्हणतात, काही भागांमध्ये वरई म्हणतात. आम्ही वरई पण आणि भगर पण दोन्हीही म्हणतो.
मी वरईचा भात कुकरमध्येच बनवते. तेल तापल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले. जिरं, शेंगदाणे, मिरची छान परतू दिली. परतल्यानंतर त्यामध्ये 2-3 पाण्याने वरई धुवून घेतलेली होती ती टाकली व गरम पाणी टाकले. कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या कुकरच्या करून घेतल्या. कुकरमध्ये पण भात छान होतं. काही ताई कढईमध्ये पण करतात, पण कढईमध्ये खूप वेळ लागतो. कुकरमध्ये लवकर होतो आणि गॅस पण कमी लागतो. भात अजिबात चिकट झालेला नाही, छान मोकळा मोकळा शिजलेला आहे. आमच्या भागामध्ये शेंगदाण्याचं कूट करून पण टाकतात, पण मी अख्खे शेंगदाणे टाकलेले आहे. रताळ्याची खीर बनवण्यासाठी रताळी उकळून घ्यायची व रताळ्यावरती जी साल असते ती साल काढून घ्यायची. रताळी हाताने पण आपण बारीक करू शकतो किंवा खिसणीने पण खिसून घेऊ शकतो. कढईमध्ये एक छोटा चमचा तूप टाकले. तूप तापल्यानंतर कुस्करलेली रताळी त्यात घातली. रताळी आणि तूप 2-3 मिनटं परतून घेतले. परतल्यानंतर त्यामध्ये 2 वाट्या साखर घातली. साखर आपण आपल्या चवीप्रमाणे घालू शकतो. साखर आणि रताळ्याचे मिश्रण परतल्यानंतर तापवून घेतलेले त्यामध्ये दूध घातले. मी अशा पद्धतीनेच खीर करते. तुम्हाला कशी वाटली माझी खीर बनवण्याची पद्धत ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने खीर बनवून बघा. ह्या खिरीमध्ये आपण दूध आणि साखर टाकली तरी पण खूप छान होते. सर्व स्वयंपाक माझा झालेला आहे. रताळ्याची खीर केली, वरईचा भात आणि भाजी तर तुम्हाला दाखवलेली आहे, राजगिऱ्याची भाजी आणि वरईच्या पिठाची भाकर. मुलांना केली कोबूची भाजी आणि चपाती. देवीला नैवेद्याचं ताट भरले. देवीला नैवेद्य दाखवते आणि जे नैवेद्याचं ताट आहे तेच ताट मिस्टरांना जेवायला देते. जेवायला बोलवा सगळ्यांना.
या सगळ्यांना जेवायला या, उपासाचं खायला. लई छान केलं आमच्या.
शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना. मी उज्ज्वला स्वागत करते तुमच्या माझ्या मराठी नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. 2 दिवस काही शूटच घेतले नव्हते. काल तेवढा फक्त काल रात्रीचा आणि आज सकाळी सकाळी सुरुवात केली. हे बघा, पावसामुळे बाहेरचे ते पलीकडचे काहीच दिसत नाही, एवढं आभाळ आलेलं आहे.
आणि आमच्या म्याऊ पण बघा, नुसती मी आली इकडं की ती पण येते माझ्यासोबत. हे तर तुम्हाला मी रोज सांगत असते. चला, देवाचा दिवा लावून घेते. आज काही तुळशीची पूजा करायची नाही आहे, रविवार असल्यामुळे तुळशीला दिवा पण लावत नाही मी. एखाद्या वेळेस केव्हा तरी लक्षात जर नाही राहिलं तरच लावते, पण पाणी आणि पूजा करत नाही. पाणी पण नाही घालत रविवारचं मी. चला, देवाची पूजा करून घेते. देवाला काही दिवा अगरबत्ती लावायची आहे फक्त, देव तर काही उचलायचे नाही. काल काही फुलं आणून ठेवलेली नव्हती, कारण बाहेर पाऊस चालू आहे. बघू आज जर पाऊस उघडला तर जाते आणि देवाला फुलं घेऊन येते. दिव्यामध्ये मी दुसरी वात घालते. असं म्हणतात की जी दिव्यामध्ये वात असते ती लावायची नाही, ती वात लावली तर गरिबी येते. त्यामुळे मी दोन्ही टाईम नवीन वाता घालते. पहिले मी जी वात असायची तीच वात लावायची, पण माझ्या बहिणीने मला सांगितलं की ती वात परत लावायची नाही म्हणून, नाहीतर मी पहिले खरंच लावायची ताईंनो, मला माहिती नव्हतं. जर कोणी ताई लावत असतील तर नका लावत जाऊ, नवीन वात टाकायची आणि ती वात लावायची. शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जो दिवा आपण देवाजवळ तुळशीजवळ रोज लावतो त्या दिव्यामधली रोज वात बदलायची. काही गोष्टी आपल्याला सुद्धा माहिती नसतात. खूप काही गोष्टी या आपल्याला माहिती नसतात, त्या तुमच्यासारख्या ताईकून पण माहिती होतात. जर तुम्हाला पण काही माहिती असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा. मला जेवढी माहिती असते किंवा जी माहिती मला मिळते ती माहिती पण मी तुम्हाला सांगत असते. जे कळसाला आपण देवी आईचे स्वरूप दिलेले आहे त्या देवी आईला हळदी कुंकू वाहून घेतले. दूध ठेवते तापायला. रात्रीची जी भांडी घासलेली ती पण भांडी अजून मांडायची आहे. घराची साफसफाई केली, आंघोळ केली, देवाची पूजा करून घेतली आणि आता ठेवते मी दूध तापायला. रात्रीची जी भांडी आहे ती पण मांडायची आहे, ती मांडून घेते. घासून तशीच ठेवलेली आहे. आणि आमच्या सागरला जायचं आहे, त्याला नाश्त्याला पोहे बनवते. त्याला विचारते पोहे बनवायचे की काय, त्याने जर म्हणले तर बनवते, कारण की कोणी खायला नसतं. आम्हाला तर उपास आहे आणि आमचा सोनू अजून झोपलेला आहे, तो काय आज लवकर उठणार नाही. रविवारचा तो लवकर उठत नाही, झोपतो तो. पोहे पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. पोहे बनवण्यासाठी शेंगदाणे मी पहिले तेलामध्ये तळून घेते व एका प्लेटमध्ये काढून घेते. उरलेल्या तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरची टाकते व तेलामध्ये हळद पण टाकते. पोहे तयार झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा साखर घालते. साखरेमुळे पोह्यांना चव खूप छान येते. तुम्ही पण करून बघा साखर टाकून पोहे. हा 2 दिवसाचा ब्लॉग तुम्हाला एकत्र आलेला आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.